नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव. दिनांक 10/4/2024. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 32 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिले 7000 रुपये. बाजार समिती धाराशिव, आवक आलेली 832 नग, कमीत कमी दर राहिलेत 500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 1000 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी, आवक आलेली 38,800 नग, कमीत कमी दर राहिलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 12 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 9 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 9700 नग, कमीत कमी दर राहिलेत 700 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 1000 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 850 रुपये. बाजार समिती पाटण, आवक आलेली 2400 नग, कमीत कमी दर राहिलेत 4 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 6 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 5 रुपये. बाजार समिती खेड, आवक आलेली 8000 नग, कमीत कमी दर राहिलेत 800 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 1200 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 1000 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर, आवक आलेली 3300 नग, कमीत कमी दर राहिलेत 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 5 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 4 रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली 1000 नग, कमीत कमी दर राहिलेत 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 20 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 11 रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक आलेली 5 क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 3500 रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली 23 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 2030 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिले 2350 रुपये. बाजार समिती रामटेक, आवक आलेली 7 क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत 1800 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 2000 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 1900 रुपये. बाजार समिती अकलूज, आवक आलेली 2500 नग, कमीत कमी दर राहिलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 7 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 6 रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेली 2765 नग, कमीत कमी दर राहिलेत 500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 1200 रुपये. बाजार समिती अमरावती, आवक आलेली 60 क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिले 3000 रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली 1,69,895 नग, कमीत कमी दर राहिलेत 6 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 12 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 9 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली 2800 नग, कमीत कमी दर राहिलेत 7 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 10 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 9 रुपये.
बाजार समिती नागपूर आवक आलेली 330 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिले 3500 रुपये. बाजार समिती मुंबई आवक आलेली 680 क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत 1000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 1600 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 1300 रुपये. बाजार समिती चांदवड आवक आलेली 203 नग, कमीत कमी दर राहिलेत 12 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 18 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 15 रुपये. बाजार समिती भुसावळ आवक आलेली 32 क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत 1500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 2000 रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली 3275 नग, कमीत कमी दर राहिले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 14 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिले 10 रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली 1900 नग, कमीत कमी दर राहिले 1100 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1400 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिले 1200 रुपये. धन्यवाद.